तिथं मग काय मस्त चाललो शेताला आता. एक नंबर आयुष्य आहे का, मस्त जातोय आता शेतामध्ये.
ਬੜੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਕੇਸ ਮੈਂ ਕਰਦੇ ਨੇ ਸਾਰੇ ਰਾਤੇ ਨਾ ਬੰਸ ਸਾਡੇ ਕਰਦੇ ਨਾ ਫੇਸ ਨੀ ਮੈਂ ਭਰ ਕੇ ਕਲੱਪ ਡਿੱਕੀ ਰੱਖਿਆ ਨੇ ਹੱਥ ਦੇ ਖਿੱਚ ਕੇ ਤੂੰ ਸਾਡੇ ਹੱਥ ਅਸੂਲ ਅਸੀਂ ਬਣੇ ਆ ਪੜਾਈ ਜਿਹੜੇ ਪੜਦੇ ਸਕੂਲ ਤੁਸੀਂ ਚੱਲਦੇ ਨੇ ਤੇ ਮੈਂ ਤੇ ਬਿਠਾਏ ਵੈਲੀ ਨੀ ਰੱਖੀ ਮੱਕ ਸਿੱਕਿਆਂ ਦੀ ਗੈਂਗ ਕੈਲੀ ਨੀ ਤੇ ਬੁੱਥਾ ਤਾਣੀ ਕਰਦੇ ਆ ਨਾਮ ਟੈਲੀ ਨੀ ਉਹ ਦੇਖ ਟੈਲੀਵਿਜ਼ਨ ਨਿਊਜ਼ ਫੈਲੀ ਨੀ ਉਹ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਐਵੇਂ ਕਾਕਾ ਪਰਖੀ ਨਾ ਮਿੱਤਰਾਂ ਦਾ ਚੋਰ ਨੀ ਗੱਭਰੂ ਦੀ ਭੜਕੇ ਤੇ ਕੰਬਦਾ ਫਲੋਰ ਪਹਿਲੋਂ ਹੀ ਸੀ ਦੱਸਿਆ ਕਿ ਸਾਡੀ ਗੱਲ ਹੋਰ ਹੈ।
तर कसं आहे मस्तपैकी काय राव, निवत बिवत दाखवून झालंय. मग काय आता जाऊन जेवायचं राव. शेतामध्ये गेलं की मजाच येते ना, फार काय वेगळीच मजा असते राव. गेलं की उभं हिंडायचं शेतामध्ये मस्त बोर जांभळं खात, काय विषय आहे का मग मस्त ग. कोण कोण हिंडतं राव शेतामध्ये गेलं म्हणजे असं बोंबलत. गावात हिंडण्यापेक्षा शेतात बोंबलत हिंडण्याची मजाच काय वेगळी असते, खरं आहे का नाही? म्हणजे काढायला जेवण झालं नाही तर मस्त काय म्हशीला गवत टाकायचं तर काही विषय आहे का मग? राव टाकलं तर म्हशीला गवत मस्तपैकी, जायचं घरला. काय राव नुसतं काम सांगायला राव घरचे राव एकदम काम. तर काय राव आता मस्त जेवण खावण करून झालंय, आता चालू घरला मस्त म्हैस घेऊन चालू आता घरला मस्तपैकी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती नवीन रोज व्हिडिओ येत राहतात कॉमेडी. तर भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये.